श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असू शकतात, त्यामध्ये पैशांच्या अडचणी असेल, आपल्या ज्या काही इच्छा असतात तर त्या इच्छा पूर्ण होत नाही, मुलांच्या संबंधित आपल्याला अडचणी येतात, घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही किंवा नोकरी प्राप्तीमध्ये ज्या काही अडचणी येत असतात, त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला शत्रूंचा त्रास जाणवत असतो, नकारात्मकता जाणवत असते. या सर्वांमुळे काय होतं तर कुठेतरी आपल्याला आपल्या कामामध्ये यश मिळत नाही आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या प्रत्येक कामात यश मिळावं, आपल्या कुटुंबाची मुलांची प्रगती व्हावी, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही तर आपल्या त्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठीच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये हे काही प्रभावी उपाय सांगितले जातात. हे उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला नशिबाची साथ देखील मिळते आणि हे उपाय ज्यावेळेस आपण एखाद्या पवित्र तिथीवरती करतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आता बघा, वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांतीचा आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच तेरा जानेवारी सोमवारी असणार आहे भोगी, म्हणजेच उद्या. त्यानंतर चौदा जानेवारी मंगळवारी मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला क्रिकांत, ज्याला आपण कर म्हणत असतो. या मकर संक्रांतीच्या तीन दिवसामध्ये तुम्हाला जमेल त्या दिवशी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला या झाडाचं एक जे पान आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि त्याने काय होईल तर आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो दूर होईल. शत्रू आपल्यासमोर लोटांगण घालेल आणि कितीही जरी तो शत्रू प्रखर असला तरीही आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे, सात पिढ्यांचं दारिद्र्य असेल तर ते नष्ट होईल, गरिबी संपेल. तुम्ही काहीच करू नका, फक्त हा जो एक उपाय आहे तर तो करण्याचा प्रयत्न करा. बघा याचे किती छान फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. आपल्या अवतीभोवती ज्या प्रकारची झाडं झुडपं असतात त्यामध्ये साक्षात देवी देवता निवास करत असतात आणि आता जे हे पवित्र सण आहे त्यामध्ये मकर संक्रांती आणि भोगी यावेळेस पृथ्वीतलावरती ज्या सकारात्मक ऊर्जा आहे तर त्या अनेक पटीने सक्रिय असतात आणि ह्या सकारात्मक ऊर्जांचा फायदा हा आपल्याला होतो ज्या वेळेस आपण घरामध्ये हे उपाय करत असतो. कारण ह्या सणांच्या वेळेस प्रत्येक घरामध्ये स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण होतं.
प्रत्येक घरामध्ये उपाय केले जातात, त्यामुळे ती सकारात्मक ऊर्जा आहे तर ती पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते. माता लक्ष्मी भगवान विष्णू सुद्धा भोगीच्या दिवशी गंगेमध्ये स्नान करण्यासाठी येत असतात आणि त्यावेळेस आपल्याला हे जे पवित्र सण असतात त्यावेळेस जर आपण हे उपाय केले तर त्यांचा देखील आपल्याला आशीर्वाद हा जो आहे तर तो मिळत असतो. तो आपण खूप कष्ट करतो पण तरीही आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणांमध्ये तो पैसा खर्च होत असेल, त्याचबरोबर आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. त्याचबरोबर अशी काही लोकं असतात ना त्यांना आपली झालेली प्रगती ही बघवत नाही, मग हे आपले शेजारी किंवा त्याचबरोबर आपले नातेवाईक देखील असू शकतात, त्यामुळे त्यांचा त्रास आपल्याला होतो. घरामध्ये आपल्याला भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये जी मुलं असतात ती सतत आजारी पडत असतात, नोकरी संबंधित अडचणी येत असतात. तुमची जी काही कठीणातील कठीण इच्छा असेल मग त्यामध्ये तुम्हाला कर्जमुक्ती असेल, घरामध्ये पैसा येत नसेल, मुलांच्या लग्न जमण्यासंबंधित तुमची जर काही इच्छा असेल तर त्यासाठी तुम्हाला या दोन दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी तुम्ही क्रिकांत म्हणजेच करीच्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, त्यावरती आपला पूर्ण विश्वास असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे एक पूर्ण मनामध्ये सकारात्मक भावना, सकारात्मक विचार ठेवून तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. आता हा उपाय कशाच पद्धतीने करायचा आहे ते आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात या तिन्ही दिवसांमध्ये तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे हे लक्षात ठेवा. कारण या वेळेस जर आपण जास्त टाईम झोपलो तर त्याचे वाईट परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपली रोजची जी आंघोळ असते तर ती आपल्याला करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तुम्हाला पांढरे जे तीळ असतात जे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात, हे पांढरे तीळ तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहे आणि आंघोळ करायचे आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपली रोजची घरातली जी देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. मकर संक्रांतीला आणि भोगीला भगवान सूर्यदेवांना अर्घ द्यायला अजिबात विसरू नका. त्यामध्ये बेलपत्र आणि शमीचे पानं टाकून तुम्हाला ते अर्घ भगवान सूर्यदेवांना द्यायचं आहे. याने आपल्या जीवनातील सूर्यग्रह हा मजबूत होतो कुंडलीतील आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण आपल्याला झालं की त्यानंतर सकाळीच आपल्याला या झाडाचं जे एक पान आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला हा उपाय करायचा आहे.
कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि त्याचबरोबर थोडेसे जे सफेद म्हणजेच पांढरे जे तीळ आहे ज्याला मकर संक्रांतीच्या वेळेमध्ये खूप अनन्यसाधारण महत्त्व असतं, तर ते तीळ तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे पाणी घेऊन तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल म्हणजेच पिंपळाचं झाड असेल तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक छान तुपाचा दिवा सुद्धा तुम्हाला तिथे लावायचा आहे आणि त्यानंतर त्या पिंपळ वृक्षाच्या तुम्हाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर पिंपळ वृक्षाला म्हणजेच तिथं तुम्हाला नमस्कार करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनातील जर एखादी इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर त्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडायचं आहे आणि ते घरी घेऊन यायचं आहे. आणि जर खाली पडलेलं ऑलरेडी पान असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पान जर तुम्ही तोडले तर तिथे क्षमा प्रार्थना मागायची आणि त्यानंतर हे पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर हे पान तुम्हाला व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. पुसल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, एक छान दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या पानावरती तुम्हाला हळदीच्या साहाय्याने एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर मध्ये जे चार डॉट असतात तेही द्यायच्या, कडेने ज्या दोन दोन रेषा असतात तर त्याही तुम्हाला द्यायच्या आहेत. आणि तुम्हाला एक तुपाचा जो दिवा असतो तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मूठभर तुम्हाला हरभऱ्याची जी डाळ असते तर ती घ्यायची आहे आणि थोडासा गूळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्या जे स्वास्तिक आपण काढलेलं आहे त्यावरती तुम्हाला ही हरभऱ्याची डाळ ठेवायची आहे, त्यावरती तो गूळ तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनातील जे काही दुःख दारिद्र्य दोष असेल तर ते दूर कर अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून एकदा कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे, एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या दोन सेवा झाल्यानंतर जी काही तुमची इच्छा असेल ती व्यक्त करून त्यानंतर आपल्या संपूर्ण घरातून तो जो दिवा आहे तर त्या प्लेटमध्ये ठेवायचा. संपूर्ण घरातून हे जे पान आहे तर ते तुम्हाला फिरवायचं आहे. आपलं हॉल असेल, बेडरूम असेल, किचन असेल, अशा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे जे पान आहे तर ते फिरवायचं आहे. फिरवल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजामध्ये उंबरठ्यावरती यायचं. उंबरठ्यावरती आपल्या उजव्या हाताला म्हणजे आपला जो उजवा हात आहे तर त्या आपल्या उजव्या हाताला ही प्लेट तिथे ठेवायची आहे. तोही दिवा तिथेच त्या प्लेटमध्येच ठेवायचा आहे. त्यानंतर तिथे परत एकदा माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील सर्व जे दारिद्र्य आहे तर ते संपू दे अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत तिथेच ठेवायचं आहे.
चार वाजल्यानंतर कधीही दिवा जो आहे तर तो काढून घ्यायचा, परत तुम्ही वाजू वापरू शकता. त्यानंतर पान, गूळ आणि हरभऱ्याची जी डाळ आहे तर हे संपूर्ण घेऊन तुम्हाला एका गाईजवळ जायचं आहे. गाईला तुम्हाला सर्वात प्रथम हळदी कुंकू लावायचं आहे आणि ते गाईला तुम्हाला सर्व खाऊ घालायचं आहे. खाऊ घालत असताना ती जी इच्छा तुम्ही व्यक्त केलेली होती माता लक्ष्मीसमोर, तीच इच्छा परत तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.